तळोद्यात पुन्हा बिबट्याची दहशत. तीन महिन्यानंतर बिबट्या मैदानात, वनविभाग अजूनही वेट अँड वॉच मोडमध्ये. तळोदा परिसरात पुन्हा एकदा बिबट्याचा वावर आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. तब्बल तीन ते चार महिन्यांच्या शांततेनंतर बिबट्या पुन्हा दिसल्याने पंचक्रोशीत खळबळ उडाली. रविवार एक फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास तळोद्याहून रांजणीच्या दिशेने जाणारे भूषण गोसावी, पवन गोसावी, भैया मराठे हे चिनोदा गावाजवळील सप्तशृंगी माता मंदिर परिसरात पोहोचले असता त्यांच्या वाहनाच्या हेडलाईटच्या उजेडात अचानक बिबट्या दिसून आला. क्षणभर थरार उडाल्यानंतर संबंधित नागरिकांनी प्रसंगावधान राखत बिबट्याचा मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रीकरण केले. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून नागरिकांमध्ये भीती वाढली आहे. ऊसतोड हंगाम सुरू झाल्यापासून बिबट्यांचा वावर कमी झाल्याचे चित्र होते. मात्र मागील आठवड्यात मोड शिवारात एका बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली होती. त्यानंतर आता पुन्हा बिबट्याचा वावर दिसल्याने जंगलातील हालचाली वाढल्याचे संकेत मिळत आहेत. या पार्श्वभूमीवर पंचक्रोशीत भीतीचे वातावरण असून मानवी जीवितहानी टाळण्यासाठी वनविभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. बिबट्या पुन्हा मैदानात आलाय. आता वनविभाग सापळे लावणार की एखादी दुर्दैवी घटना घडल्यानंतरच हालचाल करणार, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी प्रतिनिधी गोपाल खर्डे यांचा रिपोर्ट.